चला नमस्कार. तर पहा कसे आहात, अभ्यासाला लागलात ना? चला अभ्यास करा, गणित सोडवत चला. आणि नुसतं गणितच सोडून चालणार नाही, तर आपल्याला भाषा विषयाचाही तेवढाच अभ्यास करावा लागेल आणि आकृतीचा पण तेवढाच अभ्यास करावा लागेल. कारण नवोदय म्हणल्यानंतर नुसतं गणिताचा पेपर नसतो, तर भाषा विषयाचा पण पेपर आणि भाषेचा आणि बुद्धिमत्तेचा पण पेपर असतो. असा टोटल मिळून आपल्याला 100 मार्काचा पेपर असतो. तर 20 प्रश्न भाषेचे प्रश्न गणिताचे आणि 40 प्रश्न बुद्धिमत्तेचे असतात. असे टोटल 80 प्रश्न असतात आणि 100 गुणाची परीक्षा असते. त्यामुळे आपल्याला फक्त गणिताचाच अभ्यास करून चालणार नाही, गणिताचा अभ्यासाबरोबर आपल्या इतर विषयाचा, दोन्ही विषयाचा अभ्यास करावा लागेल. तर मग आपण गणिताचा अभ्यास करत असताना आपण व्हिडिओ पाहत चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि प्रत्येक गणित नीट समजून घेत चला. खूप सोपे पद्धतीचे गणित आहे. पण अगोदरचा जो जुन्या सिलेबस होता त्यामधले 3 प्रकरण ह्या नवीन सिलेबसमध्ये कमी केले आणि ते 3 प्रकरण खूप हार्ड होते. आणि आता तर तसं विचार केला तर कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सराव जास्त करणं गरजेचं आहे. जितक्या जास्त सराव कराल तेवढ्या चुका कमी होतील. चला स्वाध्याय 8.3 आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला पदावली दिलेली आहे आणि ती सोडवायला सांगितली, त्याची किंमत विचारली. पहा पदावली 1 कंसामध्ये साध्या कंसात 1 वजा 1/2 साधा कंस बंद गुणिले 1 वजा 1/3 साधा कंस बंद गुणिले 1 वजा 1/4 कंस बंद गुणिले दुसऱ्या कंसात 1 वजा 1/5 कंस बंद. हे सोडवायचे. तर पहा इथं 1 वजा 1/2 आहे, 1/2 म्हणजे ह्याचा पण छेद आपल्याला सारखा करून घ्यावा लागेल. म्हणजे ह्याचा छेद काहीच नाही म्हणजे 1 असतो, ह्याचा पण छेद 2 करायचा, ह्याचा छेद 2 करायचा म्हणजे ह्याचा छेद 2 करायचा म्हणजे 2 ने गुणावं लागेल, म्हणजे वर सुद्धा 2 नेच गुणावं लागेल, म्हणजे वर आलं 2/2 2/2 2/2 गुणिले. आता इथं पहा ह्याचा छेद 3 करायचा आहे, छेद 3 करायचा आणि एक जर किंमत असेल तर अंश आणि छेद सारखा झाला पाहिजे, म्हणजे 3/3 वजा 1/3 कंसामध्ये कंसामध्ये कंस करून घेऊ गुणिले. इथं पण एक किंमत आहे, एक किंमत कधी येते जेव्हा अंश आणि छेद सारखा येतो, म्हणजे आपल्याला आता छेद 4 करायचा आहे, म्हणजे अंश पण 4 आणि छेद पण 4, त्याची किंमत 1 असते, वजा 1/4 गुणिले इथं 1 म्हणजे आता छेद 5 करायचा आहे आणि एक तर किंमत आली पाहिजे, म्हणजे अंश आणि छेद सारखाच आला पाहिजे, म्हणजे 5/5 वजा 1/5. चला इथं किंमत आली 1/2 गुणिले इथं किंमत आली 2/3 गुणिले इथं किंमत आली 3/4 आणि शेवटच्या ह्याची किंमत आली 4/5. चला आता इथं आपल्याला आता इथंच काटाकाटी करता येईल. पहा बे एक बे, बे एक बे, 3 एक 3, 3 एक 3, 4 1 4, 4 1 4. आता वर बघा किती राहिले, वर आले एकच राहिलेत आणि खाली छेदाला किती आले 5, म्हणजे 1 अंश छेद 5, पर्याय क्रमांक बी.
0.3 मधलं दुसरं गणित बघा. 3.1/2 आणि 3.1/2 यांचा गुणाकार किती येईल? आता 3.1/2 गुणिले 3.1/2 यांचा गुणाकार करायचा आहे. याला आपण साध्या अपूर्णांकात रूपांतर करू. 3 2 6 आणि 1 7, 7/2 गुणिले इथं पण 3 2 6 आणि 7/2 येईल. म्हणजे किती झालं बघा, सत्ते सती सती 49 छेद 4 येईल. सती सती 49 4 आलं. म्हणजे पाही अंशाधिक अपूर्णांक झाला. छेदापेक्षा अंश मोठा असल्यानंतर आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करतो. छेद 4 जशाच तसा मांडायचा. आता 4 नी वरच्या ह्याला भागायचं. 4 नी पहिल्यांदा काय करू, 1 4 ला भागू, भाग बसला एकाचा, पुन्हा 9 ला भागू, 4 2 8, उरला 1, उरल्याला 1 वरी मांडून टाकू. म्हणजे 14.1/4 हे त्याचं उत्तर येईल. पर्याय क्रमांक. चला तिसरं उदाहरण अभ्यासू. एक तार 2.3/4 मीटर लांब आहे, तिचे दोन तुकडे होतात. एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा 5/8 मीटरने मोठा आहे. मोठ्या तुकड्याची लांबी किती? बघा पूर्ण तार किती मीटर लांब आहे, 2.3/4. मग ह्याचा आपण काय करू, व्यवहार्य अपूर्णांक ह्याचा आपण साध्या अपूर्णांकात रूपांतर करू. साध्या अपूर्णांकात रूपांतर करत असताना छेद 4 जशाच तसा, 4 नी 2 ला गुणायचं, 4 2 8 आणि वरचे 3 मिसळायचे, म्हणजे किती झाले 11. 11/4 मीटर लांब तार आहे. तिचे दोन तुकडे, पण एक तुकडा दुसऱ्यापेक्षा दुसऱ्या एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा मोठा आहे. किती ना मोठा आहे, 5/8 ने मोठा आहे. म्हणजे जेवढा भाग मोठा आहे तो आपण पहिल्यांदा बाजूला काढून घेऊ, म्हणजे वजा करू. 5/8 भाग मोठा आहे ना, तो बाजूला काढून घेऊ, म्हणजे वजाबाकी करू. आता वजाबाकी करत असताना ह्याचे छेद सारखे पाहिजेत. आता ह्याचा छेद 4 आहे, ह्याचा छेद 8 आहे, ह्याचा छेद आपल्याला 8 करता येतो. 2 ने गुणावं लागेल. मग ह्याला 2 ने गुणलं की वर पण 2 ने गुणायचं, म्हणजे वर किती आलं बघा, 22/8 वजा 5/8 म्हणजे आलं 17/8. आता एवढी जी जेवढा भाग होता, जी मोठी तार होती ना जास्तीची, तिचा आपण जास्तीचा भाग आहे तो बाजूला काढून ठेवला, म्हणजे वजाबाकी केली त्यातली. आता राहिले किती, 17/18, सॉरी 17/8. आता ह्याचे काय करायचे, दोन समान भाग करायचे, कारण आपल्याला ज्याचा जास्त मोठी तार होती त्याचा जास्तीचा भाग होता जो तो काढला. आता राहिले दोन भाग करू, दोन भाग करू म्हणजे ह्याला 2 ने भागू, ह्याला 2 ने भागायचं, ह्याला 2 ने भागिले 2 करू. आता भागिले 2 करत असताना बघा 17/8 भागिले म्हणजेच गुणिले आणि त्याचा गुणाकार व्यस्त करायचं म्हणजे 1/2 म्हणजे 17/16. हे झाला एक भाग, एक तुकडा 17/16 लहान तुकडा. आता मोठा काय करावं लागेल, कितीने मोठा आहे तो त्याच्यात मिसळायचा. आता आपल्याला मोठा तुकडा विचारले म्हणजे 17/16 मोठा तुकडा. आता कितीने जास्त आहे तो 5/8 ने, म्हणून 5/8 त्याच्यात परत ते काढून ठेवले होते ते मिसळून टाकू आपण. म्हणजे किती झाले बघा. आता ह्याचा छेद सारखा करावा लागेल, ह्याचा 8 आहे, ह्याचा ह्याला 2 ने गुणून त्याचा 16 करू, वरच्याला 2 ने गुणू, म्हणजे बघा 17/16 अधिक आता 5 आणि 5 गुणिले 2 झाले 10 आणि 8 गुणिले 2 झाले 16, म्हणजे आलं 27/16.
आता 27/16 हे अंशाधिक अपूर्णांक आहे, त्याचा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करून घेऊ. छेद 16 जशास तसे. आता 16 काय करायचं, 27 ला बघायचा, बाकीचा बसून 16 1 16 1चा बसला आणि 27 मधून 16 वजा केले उरले 11, म्हणजे 1.11 अंश छेद 16, पर्याय क्रमांक 1. चौथं उदाहरण, एका शाळेत एकूण विद्यार्थ्यांपैकी 3/5 मुलगे आणि 800 मुली आहेत, तर मुलांची संख्या कोणती? तर पहा, शाळेमधले मुलांची संख्या दिलेली आहे अपूर्णांकामध्ये आणि मुलींची संख्या दिलेली पूर्ण संख्यामध्ये, आणि आपल्याला विचारले मुलांची संख्या पूर्णांकामध्ये किती असेल. तर पहा, खूप सोपं आहे उदाहरण. पहा, मुलांची संख्या विद्यार्थ्यांपैकी 3/5 भाग मुली आहे, मुले म्हणजे बघा, जर विद्यार्थी संख्येचे जर 5 भाग केले तर त्यातले 3 भाग मुले आहेत. मुले किती आहेत? 3 भाग आहे 5 पैकी. आता मुली दिलेल्या आहेत आपल्याला, मुली किती दिलेल्या आहेत? 80, सॉरी मुली किती दिल्या आहेत? 800. पण आपल्याला लक्षात घ्या, 5 भाग केले विद्यार्थी संख्येचे तर त्यातले 3 भाग मुलं आहेत, मग राहिलेले 2 भाग किती मुली आहेत? ते 2 भाग, 2 भाग म्हणजेच 800, 2 भाग म्हणजे 800. तर मग आपले मुले, सॉरी 2 भाग म्हणजे 800, 2 भाग म्हणजे 800, तर 3 भाग म्हणजे किती? मग 2 भाग 800 म्हणल्यावर एक भाग कितीचा झाला? 800. आणि एक भाग कितीचा झाला बघू आपण, ह्याला काय करू, दोन्ही भाग म्हणजे 400चा झाला. एक भाग 400 तर 3 भाग मुले, म्हणून 4 त्रिक 1200. किंवा आपण ह्याला दुसरी पद्धतीने पण करू शकतो. पहा, एकूण विद्यार्थी संख्या आपण पहा, 3/5 भाग मुले आहेत आणि पूर्ण विद्यार्थी संख्या व्हायला मग मुली किती असतील? मुली येणार 2/5 भाग मुली, कारण टोटल 5 भाग केलेत ना विद्यार्थ्यांचे, त्यातले 2 भाग मुली, 3 भाग मुलं. हे पहा, आणि आता मग आपण पाहिलं 2 भाग म्हणजे 800, आपण त्रिराशी पद्धतीने पण मांडू शकतो. मग 3 भाग म्हणजे किती? मग आपण ह्याला 3 गुणिले 800 असं तिरपा गुणाकार करून वरचे 2 भागिले 2, बे एक बे, बे चोक 8, 0 0 जशास तसा, 400 गुणिले 3 म्हणजेच 1200. म्हणजे वर्गामध्ये एकूण मुले किती आहेत? 1200 आणि मुली किती आहेत? 800. मग टोटल संख्या किती झाली? 1200 आणि 800. वर्गामध्ये टोटल विद्यार्थी 1200 म्हणजे 2000 झाली. पण आपल्याला फक्त मुलांची संख्या विचारली होती म्हणून 1200 हे त्याचं उत्तर आहे. चला पाचवं उदाहरण पहा, 8.3 मधलं. एका खोक्यात 500 अंडी आहेत, 3/25 फुटली आणि उरलेल्यांपैकी 2/5 अंडी विकली, उरलेल्या अंड्यांची संख्या किती? तर पहा, खोकं होतं, खोक्यामध्ये 500 अंडी होती, तर 500 अंडी होती त्याच्यातले 3/25 फुटली म्हणजे 500 मधली, मग 500ची आपल्याला काय करावं लागेल? 3/25 काढावं लागेल, म्हणजे किती फुटली हे संकेत काढावं लागेल, या पूर्णांकात दिले.
म्हणजे 500चे आपण काय करावं लागेल, 325 करू आपण. 25 1 25, 25 2 50, हा शून्य जशा तसा, 20 त्रिक 60 अंडी फुटली. 500 पैकी 60 फुटली म्हणजे किती उरली बघा, 500 मधून 60 गेले, उरले 440 अंडे राहिले. आता 440 अंडे राहिले होते ना, त्याच्यामधले 405 अंडी विकली म्हणजे कितीचे, 440चे 4/5 काढू आपण. 4/5 म्हणजे किती, 440 4/5 म्हणजे किती, म्हणजे 440 गुणिले 4/5 करू, 5 न भागू 5 1 5, 5 8 40, 4 उरले 5 8 40. बघा म्हणजे बघा किती झालं, गुणाकार करू, 8 चौक 32, 7 4 3, 8 चौक 32 आणि 3 35. बघा म्हणजे पहा किती विकले, 352 अंडे विकले. किती मधले, आता ही विकलेल्यांची संख्या होती ना 4/5, म्हणजे 440 मधून 352 अंडी विकली तर किती उरली बघू आपण. आता उरली 10 मधून 2 गेले उरले 8, इथं 3 राहिले, 3 मधून 5 गेले म्हणजे 13 मधून 5 गेले उरले 8, इथं राहिला 3 0, म्हणजे 88 अंडे हे उरले. पर्याय क्रमांक बी. चला 8.3 मधलं सहावं उदाहरण, 12 अधिक चौकट छेद 6 बरोबर 13.1 छेद 6 हे सत्य होण्यासाठी चौकटीच्या जागी कोणता अंक असावा? तर पहा 12 अधिक चौकट छेद 6 बरोबर 13.1 छेद 6. तर पहा ह्या पूर्णांकामध्ये अधिकचं चिन्ह असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे पहिल्यांदा. तर पहा इथं 13 पूर्णांक व्हायला पाहिजे आणि वर 1 उरायला पाहिजे. आपण काय करू, ह्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं साध्या पूर्णांकात रूपांतर करू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा 6 छेद जशास तसं 13 78 आणि 1 79. आता वर 79 आले पाहिजेत. आता हेच पण तसंच करू आपण, छेद 6 जशास तसा, 12 6 72, 12 6 72 आणि इथं 79 म्हणजे किती कमी पडले, 7 कमी पडले. 12 6 72 म्हणजे 7 कमी पडले म्हणजे इथं 7 असायला पाहिजे, त्यावेळेस 79 येतील. 12 6 72, 72 मध्ये 7 मिसळले 79 म्हणजे पहा 13 6 78 आणि 79 आणि छेद 6 आलं ह्याचं, मग एवढंच इकडं यायला पाहिजे कारण ह्याची दोन्हीची किंमत सारखी आहे. मग इकडं 12 6 72 आले, पण 72च आले, पण इथं तर 79, मग 7 कमी म्हणून त्याच्यामध्ये 7 मिसळले 79 म्हणजे किती मिसळावं लागतील, व चौकटीच्या जागी 7 हा अंक लिहावा लागेल. विद्यार्थ्यांनो आपण ह्या 8.3 मधले शेवटचं उदाहरण अभ्यास आहोत. तर पहा तत्पूर्वी जर कुणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळे व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत शेअर होईल. तर जर कुणाला समजा तुमच्या मित्रमैत्रिणीला किंवा जे काही चौथीचं पाचवीचं MTची तयारी करत असेल त्यांच्यासाठी सुद्धा हे व्हिडिओ शेअर करत चला. चला शेवटचं उदाहरण बघू. एक भांडे पाण्याने 1/5 भरलेले आहे, तर ते पूर्ण भरण्यासाठी आणखी 40 लिटर पाणी लागत असेल तर त्या भांड्याची क्षमता किती असेल? एक भांड आहे आणि ते भांड भरलेले पहा, 1/5 पाण्याने भरलेलं आहे. 1/5 म्हणजे याचा अर्थ काय होतो की 1/5 म्हणजे 1/5. 1/5 म्हणजे 1/5. एक लक्षात घ्या, तुम्ही असा पण सराव करत चला. आता 2/3 म्हणजे ह्याला कसं म्हणणार, 2/3, 1/4, 1/4 किंवा 2 असला अंश तर 2/4. असं याचा पण तुमचा वाचनाचा सराव तुम्ही राहू द्या, जेणेकरून असे जर अक्षरामध्ये आले तर तुमचा घोटाळा व्हायला नको. चला, 1/5 भरलेले म्हणजे 5 भाग केले तर, आणि त्याच्यामधलं फक्त एकच भाग पाण्याने भरलेले. म्हणजे बघा 1 2 3 4 आणि 5 भाग केले होते, त्यातला एकच भाग पाण्याने भरलेला आहे. आणि पहा त्याच्यामध्ये ते पूर्ण भरण्यासाठी म्हणजे आणखीन जर 4 भाग भरायचे असले तर आणखीन 40 लिटर पाणी लागते. म्हणजे पूर्ण जर भरायचं म्हणलं तर आणखीन 40 लिटर पाणी लागते. तर त्या भांड्याची क्षमता किती? तर पहा एक लक्षात घ्या, 1/5 भाग भरलेला आहे पाण्याने, आता राहिलाय भाग किती भरायचा? मग 5 भाग केले होते त्यातला एकच भाग भरलाय, म्हणजे 4/5 भाग भरायचा राहिला आणखी, त्यावेळेस ते पूर्ण पाण्याने भरल. तर पहा ना, म्हणजे 4 भाग भरायचे राहिले, 4 भाग म्हणजे 40 लिटर पाणी आहे. आलं का? 4 भाग म्हणजे 40 लिटर पाणी बसतंय, 4 भाग म्हणजे 40 लिटर. मग आपण एक भाग म्हणजे किती काढू बघा, एक भाग म्हणजे मग 4 न काय केलं, 40 ला बघितलं तर 10 लिटर, एक भाग म्हणजे 10 लिटर येईल. मग आज पूर्ण किती भाग केले त्या टाकीचे? 5 भाग, म्हणजे 5 भाग म्हणजे पूर्ण टाकी भरायची म्हणल्यानंतर 10 गुणिले 5 बरोबर 50 लिटर पाणी त्या टाकीमध्ये बसेल, म्हणजे त्या टाकीची क्षमता असेल 50 लिटर. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्येक गणित वेगळ्या नमुन्याचं असेल ते तुम्हाला समजेल आणि त्याची संकल्पना तुमच्या क्लिअर होतील. आणि जर कुणी जर आपल्या मित्रमैत्रिणी असेल तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे जेणेकरून त्यांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.